संस्कृती आणि कारिगिरीचा सुंदर संगम साधत सेंको गोल्ड अँड डायमंडने आपल्या नव्या शोरूमचे उद्घाटन लक्ष्मी रस्त्यावरील सनस प्लाझा येथे केलं आहे. 4586 चौरस फुटामध्ये पसरलेले हे नवे शोरूम सेंकोच्या वाढत्या राष्ट्रीय उपस्थितीचे प्रतीक आहे. शक्ती, समृद्धी आणि नव्या सुरुवातीचा उत्सव असलेल्या नवरात्रीच्या पूर्वसंध्येला झालेल्या या उद्घाटनाने विश्वास, परंपरा आणि कालातीत डिझाईन या सेंकोच्या मूल्यांना अधोरेखित केले. गेल्या अनेक दशकांपासून सेंको गोल्ड अँड डायमंडने आपल्या अप्रतिम कारागिरी, कलात्मकता आणि प्रादेशिक परंपरांचा सखोल अभ्यास या सर्वांचा सुंदर संगम साधून ग्राहकांची मने जिंकली आहेत. पारंपरिक ते अत्याधुनिक, हलक्या आणि दागिन्यांपासून ते समारंभासाठीच्या जड सेट्सपर्यंत सोनं, हिरे आणि प्लॅटिनममध्ये सेंकोच्या डिझाईन्स प्रत्येक शैली आणि प्रत्येक प्रसंगासाठी खास ठरतात. या शोरूमचे उद्घाटन महाराष्ट्राची लेक आणि प्रसिद्ध अभिनेत्री तेजस्वी प्रकाश यांच्या हस्ते झाले. त्यांच्यासोबत सवंकर सेन, व्यवस्थापकीय संचालक व मुख्य कार्यकारी अधिकारी, सेंको गोल्ड अँड डायमंड्स, तसेच धवल राजा, मुख्य महाव्यवस्थापक, सेंको गोल्ड अँड डायमंड्स उपस्थित होते. तेजस्वी प्रकाश यांनी सेंकोच्या खास दागिन्यात सजून फीत कापून उद्घाटन केले आणि शोरूमची सफर घडवली. या नव्या शोरूममध्ये वधूवर उत्सव, आधुनिक तसेच दैनंदिन वापरासाठी सोने, हिरे, प्लॅटिनम आणि खास नवरात्री कलेक्शन उपलब्ध आहे. हलक्या नाजूक डिझाईनपासून ते समृद्ध व देखण्या सेट्सपर्यंत सेंकोचे दागिने प्रत्येक सणाला आणि प्रत्येक क्षणाला अधिक तेज देतात.
So which I feel is like commendable, कारण की जेवढे स्टोर्स त्यांची स्वतःचे आहेत तेवढेच I think like franchisees पण आहेत. तर it's the second most trusted brand in terms of jewellery in our country. मला खूप आनंद होतोय की इकडची सेंकोची ज्वेलरीला पुणेकर पण खूप पसंत करताय, म्हणूनच हा दुसरा स्टोअर सेंकोने ओपन केलेला आहे. आणि मला खूप आनंद होतोय की मी आज सेंकोच्या पुणेमध्ये दुसऱ्या स्टोअरच्या ओपनिंगसाठी आले आणि I hope that this is lucky for them and I hope that सेंकोचे आता ऑलरेडी 180 स्टोर्स ऑलमोस्ट आहेतच, असेच 1,500 स्टोर्स बनो इंडियामध्ये आणि आप इतना ही अच्छे करते रहे. मुझे लँग्वेज पे शिफ्ट करना पड़ रहा है <laughs> कारण की कॅलकटा मीट्स महाराष्ट्र झालंय, तर <laughs> कळत नाही की आता कोणती भाषामध्ये बोलू. पण खूप छान. And let me tell you की I had a great time being here. सोन्याची स्पेशली जी ज्वेलरी मी पाहिली आहे, कारण की I am obsessed with temple jewellery, मला फार आवडते. आणि सोन्यामध्ये पण त्या लोकांनी टेम्पल ज्वेलरी सोबत आपले महाराष्ट्रीयन ज्वेलरीज फार सुरेख केलेले आहेत. आणि खूप असे मॉडर्न लाईट ज्वेलरीज पण आहेत, जे भले येलो गोल्डमध्ये आहे but they are oxidized yellow gold, तर आपण त्याला एक मॉडर्न टच देऊन पण असं जर करेक्टली स्टाईल केलं तर खूप सुंदरपणे आपण घालू शकतो. ते असे दिसायला फार हलके आहेत पण जाम हेवी आहेत, तर म्हणजे <laughs> सोन्याचा भाव त्याप्रमाणे लागेल, पण दिसायला ते खूप असं लाईट वाटतं, पण ते खूप सुरेख आहे आणि I feel from all of the gold and all of the stores that I have visited in my life, this is genuinely the best कारीगरी that I have seen. कारीगरीसोबत I think गर्व अजून जास्त वाटतो की सगळे हे जे कारीगर आहेत ते आपल्या इंडियातले आहेत, स्पेशली कॅलकटातले आहेत. मला खरंच फार आवडली आहे आणि इकडे ह्या स्टोअरमध्ये येऊन इकडची हॉस्पिटॅलिटी, इकडचा स्टाफ पण आहे, खूप सुंदरपणे, खूप प्रेमाने तुम्ही समजवली ज्वेलरी कशी आहे, किती कॅरेटची आहे, वजन काय आहे, सगळ्यांना छान म्हणजे बोलून वाटतं की नॉलेज आहे, एक्सपिरियन्स लोक आहेत. तर मला खूप एक वॉर्मथ फील झाली once I entered the store. आणि I feel like अजून काय बोलू, म्हणजे खरंच अशी काही असं काहीच नाही जिकडे मला असं वाटलं की काही मिसिंग आहे, म्हणजे डिझाईनमध्ये किंवा प्रॉडक्टमध्ये किंवा हॉस्पिटॅलिटीमध्ये. तर I feel it's a very warm place. तर एकदा या, एकदा डिझाईन्स बघा and I am sure you all love it because I am in love. I don't even feel like taking this off. I am going to sleep with this on for sure. <laughs>